नमस्कार, माय महानगरच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. या बुलेटिनमध्ये आपण मुंबईसह राज्यभरातील एकूण 5 बातम्यांचा आढावा घेणार आहोत आणि या बुलेटिनमधली पहिलीच बातमी जी आहे ती आपण पाहतोय सातारा मतदारसंघामधली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला उमेदवार जाहीर करण्यापूर्वीच मोठा धक्का बसलेला आहे. लोकसभेच्या सातारा मतदारसंघातील विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी यंदाच्या लोकसभेत माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे. तब्येत ठीक नसल्याने मी निवडणूक लढवू इच्छित नाही असं पाटील यांनी शरद पवारांना कळवलंय. विधानसभा मतदारसंघनिहाय कार्यकर्त्यांच्या बैठकीत श्रीनिवास पाटील यांनी उमेदवारी नाकारल्याचं समजतंय. दरम्यान सातारा मतदारसंघातून श्रीनिवास पाटील यांनी माघार घेतल्यानंतर त्यांच्या जागी कोणाला उमेदवारी द्यायची याबाबत मते जाणून घेण्यासाठी शरद पवार आज साताऱ्यात आले होते. यावेळी त्यांनी कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली. यावेळी सातारा लोकसभा मतदारसंघासाठी आमदार बाळासाहेब पाटील, सुनील माने, आमदार शशिकांत शिंदे, सारंग पाटील आणि सत्यजित पाटणकर यांच्या नावांची चर्चा सुरू असून यापैकी कोणाच्या नावावर शरद पवार शिक्कामोर्तब करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. या बुलेटिनमधली दुसरी बातमी जी आहे ती संभाजीनगर मध्ये मराठा समाजाच्या बैठकीत हाणामारी झाल्यासंदर्भातील आहे. लोकसभा उमेदवार ठरवण्यासाठी मराठा समाजाची बैठक छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आली होती. मराठा मंदिरामध्ये ही बैठक सुरू होती, परंतु या बैठकीदरम्यान वाद झाला. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि हाणामारीला सुरुवात झाली. यात काही कार्यकर्त्यांनी विशिष्ट उमेदवारांकडून पैसे घेऊन बैठक आयोजित केल्याचा आरोप केला. हा आरोप झाल्याच्या नंतर विकी पाटील या तरुणाला बेदम मारहाण करायला जमावाने सुरुवात केली. बाळू अवताडे या तरुणाने सुरुवातीला मारहाण केली, त्यानंतर इतरही तरुणांनी मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर संपूर्ण बैठकीत मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळाले. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर वातावरण शांत झालं. कोणी कोणाचं नाव घेऊन बोलायचं नाही असं ठरलेलं, पण तरीही काही नावं घेण्यात आली, त्यावरून ही सर्व हाणामारी झाल्याचं सांगण्यात आलंय. तसंच जर या बैठकीत काही मतभेद झाले तर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जायचं ठरलेलं होतं. असं ठरलेलं असतानाही काही नाव घेण्यात आली आणि त्यामुळेच वाद निर्माण झाला आणि हाणामारी देखील झाली, असं या संपूर्ण घटनेच्या पाठीमागचं कारण जे आहे ते समोर आलेलं आहे. या बुलेटिनमधली तिसरी बातमी जी आहे ती आपण पाहतोय, अमरावतीत दिनेश बूब यांना प्रहारकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशा अमरावती लोकसभा मतदारसंघातील महायुती मधील डोकेदुखी काही केल्या कमी होताना दिसत नाही. आता प्रहारचे सर्वेसर्वा आमदार बच्चू कडू यांनी खासदार नवनीत राणा यांच्या विरोधात अखेर आपला उमेदवार रिंगणात उतरवला आहे. ठाकरे गटाचे नेते दिनेश बूब यांनी आज प्रहार पक्षात प्रवेश करत आपल्या उमेदवारीबाबत अधिकृत घोषणा केली आहे. त्यामुळे सत्ताधारी महायुतीमधून अमरावती मतदारसंघातून विद्यमान खासदार नवनीत राणा यांना शह देण्यासाठी आपण पाहतोय की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ पाठोपाठ बच्चू कडू यांनी देखील आपले दंड ठोपटले असल्याचं स्पष्ट झालंय. अमरावती लोकसभा अमरावती लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार नवनीत राणा यांना नुकतीच भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये अधिकृत पक्षप्रवेश केला आणि आता त्या भाजपच्या कमळ या चिन्हावरून निवडणूक लढवणार आहेत. मात्र महायुतीमध्ये राणांच्या उमेदवारीबाबत सुरुवातीपासून स्थानिक पातळीवर कडाडून विरोध होत होता. मात्र अमरावतीमध्ये स्थानिक राजकारणाचा विचार करता भाजपची उमेदवारी मिळणे हा राणा दाम्पत्यासाठी खूप मोठा विजय मानला जातोय. मात्र आता त्यांच्या विरोधातच मित्र पक्षातील नेत्यांनीच आक्रमक भूमिका घेतल्याने त्यांच्या विजयाचा मार्ग सोपा नक्कीच नसणार हे देखील स्पष्ट झालेले आहे. अशातच आज अमरावतीमध्ये प्रहार पक्षाने तातडीची पत्रकार परिषद घेत अधिकृत घोषणा केली. सोबतच प्रहार पक्ष या निवडणुकांच्या रिंगणात आपली संपूर्ण ताकद पणाला लावणार असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. या बुलेटिनमधली चौथी बातमी जी आहे ती नाशिक लोकसभा मतदारसंघातील आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असले तरी महायुतीत नाशिकच्या जागेवर रस्सीखेच अद्याप सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकची जागा आपल्याला मिळावी यासाठी shivsena, भाजप आणि राष्ट्रवादी congress, अजित पवार गट या तिन्ही पक्षांनी कंबर कसली आहे. अशातच आता shivsena खासदार हेमंत गोडसे यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी चर्चा केल्यानंतर मोठा दावा केलाय. मी प्रचाराला सुरुवात केली आहे, 101% मला उमेदवारी मिळणार असा विश्वास हेमंत गोडसे यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. त्यामुळे आता नाशिकच्या जागेबाबत अद्याप तिढा सुटला नसल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे यांनी 24 मार्च रोजी ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर शक्तीप्रदर्शन करत नाशिकची जागा आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला. तर यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 25 मार्च रोजी भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत नाशिकच्या जागेबाबत चर्चा केली. त्यामुळे आता नेमकी ही जागा कोणाच्या वाटेला जाणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बुलेटिनमधली पाचवी आणि शेवटची बातमी जी आहे ती क्रीडा विश्वातली आहे. IPL सुरू झालेली आहे. IPLचे 17वे पर्व सध्या सुरू आहे आणि आज आपण पाहतोय की रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना रंगणार आहे. बंगळुरूमधील एम चिन्नस्वामी मैदानावर हा सामना रंगणार आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स संघात अनेक दिग्गज खेळाडूंचा पाहायला मिळणार आहे. दरम्यान हे खेळाडू तुम्हाला पैसे कमावून देऊ शकतात असं देखील आपण पाहतोय. दरम्यान रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स संघातून शानदार कामगिरी करू शकणाऱ्या 11 खेळाडूंची निवड सुद्धा एकंदरीत झालेली पाहायला मिळते. मात्र रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्या आत्तापर्यंतच्या सामन्यांची आकडेवारी पाहिली तर दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकलेला आहे. त्यामुळे आजचा सामना हा दोघांसाठी सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. गुणतालिकेमध्ये सुद्धा हा सामना जिंकून कोणता संघ हा गुणतालिकेत अव्वल स्थानी जाणार किंवा वरचढ ठरणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान क्रीडा विश्वातील असतील किंवा राजकीय घडामोडी असतील या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.